मित्रांनो, पीक विमा संदर्भात मोठी आणि महत्त्वाची अपडेट, जे शेतकरी पीक विम्याची आतुरतेने वाट पाहत होते, आता त्यांच्या खात्यात ही रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. कोणत्या शेतकऱ्यांना 2000 रुपये जमा, तर कोणत्या शेतकऱ्यांना 15,000 रुपये जमा आणि कोणत्या शेतकऱ्यांना त्या सर्वात जास्त पीक विम्याचे 38,000 रुपये शेतकऱ्यांना जमा झाले, अशा प्रकारचे मेसेज बँकेकडून शेतकऱ्यांना मोबाईलवरती येत आहे. तर आज कोणत्या जिल्ह्यात पीक विमा वितरित होणार आहे, प्रति हेक्टर पीक विमा जमा करण्यात आले, अशा प्रकारचे अपडेट पुढे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्या अगोदर बघा, काही शेतकऱ्यांकडून सांगण्यात येत जात आहे, जसं की त्यांना पीक विम्याचे पैसे डबल त्यांच्या खात्यामध्ये जमा झाले, अशा प्रकारची चर्चा शेतकऱ्यांकडून सुरू आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना अगोदर कमी प्रमाणात पीक विमा मिळाला अशा शेतकऱ्यांना डबल पीक विमा मिळत आहे, अशा प्रकारची चर्चा शेतकऱ्यांमध्ये सुरू आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की पीक विमा जर कमी मिळाला तर डबल पीक विमा मिळू शकतो का? तर हो, काही जसं की कंडिशनमध्ये पीक विमा सरकार व पीक विमा कंपन्यांकडून डबल दिला जातो. काही वेळा जसं की सामान्यपेक्षा नुकसानीचे प्रमाण खूप जास्त असेल, परंतु जो पीक विमा कमी प्रमाणात शेतकऱ्यांना मिळाला असेल तर अशा शेतकऱ्यांना पीक विमा रक्कम किंवा अतिरिक्त मदत दिली जाते. डबल पीक विमा ही संकल्पना सामान्यतून नसते, पण अतिरिक्त नुकसान झालेल्या जिल्ह्यात इथं शेतकऱ्यांना काही कमी जसं की पीक विमा मिळाला असेल तर भरपाई किंवा इथं सवलतीवर रक्कम वाढवली जाते. मित्रांनो, संपूर्ण माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. परंतु तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार. मित्रांनो, तर बघा, याचबरोबर बरेच काही शेतकरी म्हणत आहेत आम्हाला डबल पीक विमा मिळाला, ज्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं अशा जिल्ह्यात पीक विमा वाढून दिला जात आहे का? याचबरोबर जसं की महत्त्वपूर्ण माहिती आपण पुढे बघणारच आहोत. त्या अगोदर बघा, बऱ्याच काही जिल्ह्यांमध्ये पीक विमा वितरित करण्यात आला नव्हता. ज्या जिल्ह्यांमध्ये पैसे थांबवण्यात आले होते ते देखील आजपासून वितरित केले जात आहे. तर बघा, काही पीक विमा बऱ्याच काही तांत्रिक अडचणीमुळे थांबण्यात आला होता, परंतु आता हा पीक विमा जसं की वितरित होणं सुरू झालं आहे. या जिल्ह्यांची यादी आपण बघणार आहोत. तर बघा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 2024च्या पीक विम्यासंदर्भातील अपडेट बघा. छत्रपती संभाजीनगरमध्ये जसं की वैजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना एका हेक्टरसाठी इथं 20,970 रुपये जमा झाले. म्हणजेच एका हेक्टर नुकसान झालेल्या जमिनीतील जसं की 20,000 इथं 970 रुपये हेक्टरनुसार इथं जमा झाले छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मिळत आहे. मित्रांनो, सध्या नगरच्या भागामध्ये काही गावातील पीक विमा सुरू आहे तर काही गावातील बाकी आहे. तर असे नगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट होतं. त्यानंतर हिंगोली जिल्ह्यातील अपडेट बघा. हिंगोली जिल्ह्यामध्ये 2024च्या पीक विम्यासाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांना कापूस इथं उत्पादन क्षेत्रासाठी प्रति हेक्टर इथं 6,051 रुपये पीक विमा मिळत आहे. आणि कोणत्या जिल्ह्यात जसं की 25,000 रुपये जसं की मिळत आहे. त्याचबरोबर भरपूरशा शेतकऱ्यांना इथे 2,500 रुपये देखील खाली पीक विमा मिळत आहे. अशा वेगवेगळ्या अमाऊंटमध्ये हा पीक विमा हिंगोली जिल्ह्यातील वितरित करण्यात आला. ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला अशा शेतकऱ्यांना ही माहिती न्यूजपेपरमध्ये दिल्या त्यामुळे लक्षपूर्वक बघा, तुमच्या जिल्ह्यातील अपडेट देखील या 2 मिनिटातच आपण पुढे सांगणार आहोत मित्रांनो. त्यानंतर नांदेड जिल्ह्यातील पीक विमा संदर्भातील अपडेट बघा. शेतकऱ्यांना एका हेक्टरसाठी खूप कमी प्रमाणात रक्कम जमा होत आहे, अर्थात 2500 रुपयाची इथं आतमध्ये रक्कम शेतकऱ्यांना खात्यामध्ये जमा केली जात आहे मित्रांनो. याचबरोबर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना अजूनही पीक विमा मिळालेला नाही, अशा या नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट होती. त्यानंतर नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना इथं बघा अपडेट त्यांच्यासाठी आहे. प्रति हेक्टरला इथे 19,000 रुपये जमा होत आहे. असेच जर काही इथं शेतकऱ्यांना प्रति हेक्टरला तर 29,000 रुपये जमा होत आहे, अशा प्रकारच्या नागपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अपडेट होतं. त्यानंतर परभणी जिल्ह्यातील अपडेट बघा. काही शेतकऱ्यांना हेक्टरनुसार इथं जसं की 38,000 रुपये जमा झाले, काही शेतकऱ्यांना 6,000 रुपये पीक विमा जमा झाला, असे परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट होती. त्यानंतर बघा अकोला जिल्ह्यातील पीक विमा संदर्भातील अपडेट बघा. पूर्ण अकोला जिल्ह्यातील इथे 5,000 रुपये पीक विमा जमा झाला आहे. त्याचबरोबर जालना जिल्ह्यातील अपडेट बघा मित्रांनो. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 5,400 रुपये पीक विमा जमा झाला. यवतमाळ जिल्ह्यातील जालना जिल्ह्यातील जिल्ह्यांसारखं जवळपास इथं म्हणजे सारखंच 5,500 म्हणजे 5,500 रुपये इथं जमा झालं. त्यानंतर सांगली जिल्ह्यातील अपडेट बघा मित्रांनो, लक्षपूर्वक तुम्हाला इथं व्हिडिओला बघायचं आहे. बघा या जिल्ह्यातील म्हणजे 12,000 रुपये प्रति हेक्टर पीक विमा जमा झाला, तर काही शेतकऱ्यांना इथं 4,000 रुपये प्रति हेक्टर पीक विमा मिळत आहे. त्यानंतर परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जास्तीत जास्त पीक विमा मिळाला, तर काही शेतकऱ्यांना खूप कमी प्रमाणात इथे पीक विमा मिळाला. अर्थात काही शेतकऱ्यांना 3,000 रुपये जवळपास इथे पीक विमा मिळाला, तर काही शेतकऱ्यांना 40,000 रुपयेपर्यंत पीक विमा मिळाला होता. पुढे बघा इथं जिल्हा इथं धाराशिव असणार आहे. या धाराशिव जिल्ह्यातील प्रत्येकाला सरासरी प्रति हेक्टर म्हणजे जिथं 6,000 रुपये पीक विमा जमा झाला होता. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यातील इथं पीक विमा संदर्भातील अपडेट बघा. इथं जसं की प्रति एका हेक्टर मागे इथे 21,500 रुपये पीक विमा जमा झाला आहे, तर बऱ्याच शेतकऱ्यांना इथं 2,000 रुपये जमा झाला आहेत. अशा प्रकारचे अपडेट बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आहे मित्रांनो. याचबरोबर बघा प्रत्येक जिल्ह्यातील हे पैसे आता जमा होत आहे. याच्याचबरोबर सुरुवातीला इथं सांगल्याप्रमाणे बऱ्याच शेतकऱ्यांना जसं की खात्यात पीक विम्याचे डबल पैसे जमा होत आहेत. तर बघा शेतकऱ्यांच्या खात्यात डबल पीक विमा जमा होत आहे का, तर याचबरोबर सरकारकडून एक पीक विमा कंपन्यांकडून कोणतीही अपडेट देण्यात आली नाही, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांकडून सांगण्यात जात आहे की आम्हाला डबल पीक विम्याचे पैसे मिळाले. अशा प्रकारचे मेसेज शेतकऱ्याच्या इथं जसं की कमेंट बॉक्समध्ये तुम्ही करू शकता आणि आम्हाला देखील कमेंट बॉक्समध्ये अशा प्रकारे कमेंट येत आहे की आम्हाला डबल पीक विमा जमा झाला, अमाऊंट देखील इथं शेतकरी शो करत आहे. तर त्यामुळे आपण यावर पूर्णपणे विश्वास ठेवू शकत नाही. तर खऱ्या अर्थाने ज्या शेतकऱ्याचं इथं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, परंतु त्यांना 3,000च्या जवळपास पीक विमा मिळाला, या शेतकऱ्यांना सरकारने इथं पीक विमा वाढवून दिला पाहिजे, अशा प्रकारे आपण इथं मानू शकतो मित्रांनो. तर अशा प्रकारे शेतकरी संदर्भात महत्त्वाची अपडेट होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, शेतकरी मित्रांना तर हा व्हिडिओ तुम्हाला शेअर नक्की करायचा आहे मित्रांनो.
तर अशीच जर का तुम्हाला डेली अपडेट पाहिजे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार मित्रांनो. तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.